पुण्यातील ‘बीएमडब्ल्यू’ कांड: मद्यधुंद तरुणाचा अर्वाच्य प्रकार, नागरिकांमध्ये तीव्र संताप. नमस्कार, मी प्राजक्ता. पुण्यात एका मद्यधुंद तरुणाने रस्त्याच्या मधोमध ‘बीएमडब्ल्यू’ कार थांबवून उघडपणे लघुशंका केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. शास्त्रीनगर चौकात घडलेल्या या प्रकारामुळे पुणेकरांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. विशेष म्हणजे हा संपूर्ण प्रकार कॅमेऱ्यात कैद झाला असून सोशल मीडियावर तीव्र व्हायरल होत आहे. सदर तरुणाने सार्वजनिक ठिकाणी लघुशंका करत असताना स्थानिक नागरिकांनी त्याला रोखण्याचा प्रयत्न केला, मात्र त्याने अर्वाच्य वर्तन करत नागरिकांना उद्धट उत्तरे दिली आणि अश्लील हावभाव केले. यानंतर त्याने वेगात गाडी पळविली. पोलिसांनी तत्काळ या घटनेची दखल घेतली असून आरोपी गौरव आहुजा यांच्या शोधासाठी विशेष पथक तयार करण्यात आले आहे. तसेच त्याच्या वडिलांना ताब्यात घेण्यात आले असून त्याच्याकडे कसून चौकशी सुरू आहे. गौरवच्या वडिलांनी प्रतिक्रिया देताना म्हटले आहे की, गौरवने सिग्नलवर लघुशंका केली नसून माझ्या तोंडावर लघुशंका केली आहे. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत असून नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. ही पुण्याची संस्कृती नाही, कायद्याचा धाक राहिला नाही का, असे प्रश्न उपस्थित होत आहेत. राजकीय नेत्यांनी या घटनेचा तीव्र निषेध केला आहे. असे प्रकार खपवून घेतले जाणार नाहीत, पोलिसांनी कठोर कार्यवाही करावी अशी मागणी होत आहे. सध्या पोलिसांनी पथके आरोपीच्या शोधात असून लवकरच त्याला अटक केली जाईल असे आश्वासन पोलिसांनी दिले आहे. या घटनेवर न्यायालय काय निर्णय देते हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. मी प्राजक्ता तायडे, Dainik hello batmidar, Jalgaon.